ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींचरणी प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या, हेच मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे काय तर पंचवीस तारखेला म्हणजे पंचवीस तारखेला आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आलेला आहे अंगारकी योग.
तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे.
तर अंगार अंगारक योग हा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आलेला आहे आणि विशेष म्हणजे ही संकष्टी आलेली आहे मंगळवारच्या दिवशी. तर ज्यांना म्हणजे त्याबद्दल थोडक्यात माहिती, काय काय सेवा करायची आहे, वेगवेगळ्या म्हणजे तुमच्या ज्या काही वेगवेगळ्या इच्छा आहेत त्या त्याप्रमाणे आपल्याला गणपती बाप्पाची वेगवेगळी अशी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. कारण तो योग आणि तो दिवस खूप छान आहे. तर काही सेवा अशा आहेत की तुम्ही त्या दिवसापासून त्या सेवेचा संकल्प करू शकतात. कारण संकष्टी चतुर्थी त्यात अंगारिका योग आणि मंगळवारी पडलेली ती संकष्टी चतुर्थी आहे. तर हा असा खूप छान असा योग जुळून आलेला आहे. तर काही सेवा असतात, तर त्या सेवा की तुम्हाला त्या दिवशी त्या दिवसापासून संकल्प करायचा असतो. तर काही सेवा आहेत त्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तसंच ज्या जी काय मंडळी असतात तर संकष्टी चतुर्थी आधीपासून धरलेली असते, म्हणजे उपवास व्रत हे करतात आणि काही कारणास्तव त्यांची संकष्टी चतुर्थी होत नाही किंवा काही कारणास्तव त्यांची बंद होते, तर त्यांना जर पुन्हा ही संकष्टी चतुर्थी चा व्रत कंटिन्यू करायचा असेल तर हा योग खूप छान आहे. कारण आपण जेव्हाही आपण संकष्टी चतुर्थी करण्याचा विचार करतो तर मंगळवारी संकष्टी चतुर्थी अंगारिका योग, तर मंगळवारी पडलेली संकष्टी चतुर्थीपासून आपण संकष्टी चतुर्थीचं व्रत करायला सुरुवात करतो. तर हा योग खूप छान आले छान आलेला आहे. मंगळवारी तर संकष्टी चतुर्थी आलेली आहे, त्यातच अंगारिका योग हा त्या दिवशी आलेला आहे. तर ज्या लोकांच्या ज्या मंडळींचं संकष्टी चतुर्थीचं व्रत काही कारणास्तव राहिलं असेल तर म्हणजे बंद झालं असेल आणि त्यांना पुन्हा सुरू करायचं आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत, तर ते संकष्टी चतुर या दिवसापासून म्हणजे पंचवीस तारखेपासून तुम्ही या व्रताला पूर्ण सुरू पुन्हा सुरू करू शकतात. आणि बारा महि बारा महिन्याच्या बारा हा संकष्टी चतुर्थी असतात. तर दर महिन्याला एक संकष्टी चतुर्थी येत असते. तर आपण त्या दिवशी उपवास, गणपती बाप्पाची सेवा ही त्या दिवशी करत असतो. तर संकष्टी चतुर्थीचा उपवास ज्यांना नव्याने सुरुवात करायची आहे तेही या दिवसापासून सुरुवात करू शकतात. की ज्यांची खूप प्रबळ इच्छा आहे की आम्हाला संकष्टी चतुर्थीचा उपवास किंवा व्रत करायचं आहे, तर ते ह्या दिवसापासून संकष्टी चतुर्थीच्या व्रताला सुरुवात करू शकतात. तर सर्वात महत्वाचं काय तर उपवास किंवा व्रत ज्यांना करायचं आहे, ज्यांना सुरुवात करायची आहे किंवा ज्यांचं खंडित झालेलं आहे त्यांना पुन्हा पूर्व पुन्हा सुरुवात करायची आहे. तर तो हा योग खूप छान आहे. पंचवीस तारखेपासून तुम्ही संकष्टी चतुर्थीचा उपवास करायला सुरुवात करू शकतात. दुसरं, त्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे, तर सर्वात महत्वाची आणि सर्वात प्रिय अशी सेवा म्हणजे गणपती अथर्व शीर्षमचं पठण, जे गणपती बाप्पाची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. तर एकवीस वेळा जर तुम्हाला जमेल गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायला तर अतिशय उत्तम. कमीत कमी नाही एकवीस वेळेस जमत असेल तर कमीत कमी अकरा वेळेस तरी गणपती अथर्व शीर्षाचं पठण तुम्हाला त्या दिवशी करायचं आहे. अगदीच नाही वेळ आहे आणि नाही जमत तर तुम्ही एक वेळेस मनोभावे एक वेळेस गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. जर जॉबला जात असाल किंवा काही कारणास्तव खूप घाई आहे, नाही जमत आहे, तर एक वेळेस मनोभावे गणपती अथर्व शीर्षाचं पठण त्या दिवशी करायचं आहे. गणपती बाप्पाचा अभिषेक त्या दिवशी म्हणजे एकवीस आवर्तन गणपती अथर्व शीर्षाचे एकवीस आवर्तन म्हणत गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. एका ताम्हणामध्ये आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती, जी आपल्या देवघरावरती नेहमी प्रत्येकाच्या देवघरावरती गणपती बाप्पाची मूर्ती असते, एका ताम्हणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन तुम्ही गळती पात्र लावा किंवा गळती पात्र नसेल म्हणजे अभिषेक पात्र ज्याला आपण म्हणतो तर ते तुम्ही ठेवू शकतात. तुम्ही दुधाने अभिषेक केला, पंचामृताने करा किंवा पाण्याने करा, तर ते गळती पात्र ठेवून तुम्ही त्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पाचा अभिषेक त्या दिवशी करायचा आहे. नसेल तर चमच्याने तुम्ही तुम्ही करा अभिषेक, तोही चालतं. तर गणपती गणपती अथर्व शीर्ष म्हणजे जे काय पहिले दहा श्लोक आहेत ते एकवीस वेळेस उलट दिसत असेल, दहा दहा श्लोक तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचे त्या दिवशी म्हणायचे आहे आणि एकविसाव्या वेळेस फलश्रुती म्हणायची आहे. तर ज्यांना नसेल जमत म्हणजे म्हणायला नाही येत असेल किंवा तुम्हाला असं छान घरातही मंत्र जप होतो तर तुम्ही मोबाईलवरती युट्यूबवरती सर्च करा गणपती अथर्व शीर्ष एक एकवीस वेळेस, तर लगेच येतं आणि ते तुम्ही लावा. एक पाण्याचा ग्लास तुम्ही तिथे ठेवा, म्हणजे जेव्हा तुमचा अभिषेक सुरू असतो ते तीर्थ म्हणून तर आपल्याला घरात घ्यायचंच आहे, परंतु जे आपण दररोज ग्लास ठेवतो तोही ग्लास तिथे ठेवायचा, जेणेकरून तेही पाणी म्हणजे मंत्रा मंत्र मंत्र त्यावरती पडतात, तर तेही तेही पाणी आपल्याला तीर्थ म्हणून घेता येतं. आणि अभिषेकाचं जे पात्र पाणी आहे ते आपल्या घरातल्या सगळ्या मंडळींनी घ्यायचे, आपल्या मुलांना द्यायचं आहे, कारण अर्थात गणपती ही बुद्धीची देवता आहे आणि मुलांकडनं त्या दिवशी गणपती स्तोत्र म्हणून घ्यायचे आहेत. तर ही एक सेवा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला हळदी कुंकू अष्टगंध लावून गणपती बाप्पाची पूजन करायचं आहे. त्यानंतर लाल लाल जास्वंदाचं फुल, गणपती बाप्पाचं सर्वात प्रिय जास्वंदीचं फुल लाल कलरचं, ते तुम्हाला त्या दिवशी गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. नाही मिळाल्यास तर लाल कलरचं फुल तुम्ही वाहू शकता. त्यानंतर दुर्वा, दुर्वा अतिशय प्रिय, तर एकवीस दुर्वा ची जुडी म्हणजे जी मिळते ती तुम्हाला त्या दिवशी गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. दुर्वा जाण आपले दुर्वा जानवं. तर जशी मनोभावे पंचोपचार पूजन आपण जसं दरवेळेला अभिषेक करतो, पंचोपचार पूजन करतो, त्या पद्धतीने आरती वगैरे सर्व करून गणपती बाप्पाची त्या दिवशी पूजन करायचं आहे. नैवेद्यामध्ये काय ठेवायचं तर गणपती बाप्पाच्या नैवेद्यामध्ये खोबरं आणि गूळ, त्यानंतर मोतीचूरचे लाडू जे गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहेत, बुंदीचे लाडू, मोतीचूरचे लाडू जे मिळतात मार्केटला तर सहजच अवेलेबल असतात ते. तर मंगळवार आहे तर मोतीचूरचे लाडू नक्कीच तुम्ही गणपती बाप्पाला नैवेद्य, आणि आहे तर मोदक, मोदक तर असतातच आपले नैवेद्यामध्ये जो बनवतो तो, नाहीतर मग मोस्टली तर मोतीचूरचे लाडू, तर नैवेद्य मोतीचूरचे लाडू नाहीतर खोबरं आणि गूळ. तर ह्या तीन गोष्टींचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पाला त्या दिवशी अर्पण करायचा आहे. तर ही झाली गणपती बाप्पाची सेवा. त्या दिवशी आपल्याला आवर्जून एकवीस वेळेस तरी गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. नाही जमलं तर ऍटलिस्ट अकरा वेळेस तरी तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं पठण त्या दिवशी करा. अभिषेक जर नाही जमला तर नुसतं तुम्ही आपल्या देवघरावरती गणपती बाप्पाचं पूजन करून आप-, आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचे आवर्तन घ्यायचे आहेत. आणि अभिषेक जर नाही करायला जमत असेल तर एक छोटंसं पा-, पाणी ठेवायचं आणि ते गणपती बाप्पा म्हणजे असं समोर ठेवायचं. जेव्हा आपण अथर्व शीर्ष वाचतोय तर तेव्हा ते पाणी ठेवायचं, कारण त्या पाण्यावरती ते मंत्र मंत्र येतात आणि ते पाणी सुद्धा आपण प्राशन करू शकतो. अभिषेक करायला नाही जमलं तर तुम्ही ही नॉर म्हणजे साधं सरळ सोपी आणि मनोभावे केलेली सेवा ही देवाला अतिशय प्रिय असते. आणि मेन म्हणजे मनात ही भाव, निष्ठा आणि किती भावाने तुम्ही ही सेवा करता ह्यावरती सुद्धा खूप गोष्टी असतात. तर मनोभावे आपण साधं फूल नाही, फुलाची पाकळी जरी तुम्ही देवाला वाहिली ना, मनोभावे खूप मना मनाच्या भावाने जर तुम्ही वाहिली तेही देवाला खूप प्रिय असते. तर अशी ही सेवा आपल्याला त्या दिवशी करायची आहे. आणि आता दुसरी सेवा मी सांगते की ज्यांना प्रॉपर्टी किंवा घर किंवा जमिनी किंवा तुम्हाला काही खरेदी करायचं आहे आणि काही गोष्टी ते होत नाहीये किंवा तुमची खूप प्रबळ इच्छा आहे, सर्व काही आहे पण काही योग जुळून येत नाहीत, तर तुम्हाला तुमची जर तीव्र इच्छा असेल घर प्रॉपर्टी हे घेण्यासाठी जर हे घ्यायचे आहे तर तुम्हाला कुठली सेवा आहे तर ती आहे की तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये दर मंगळवारी थोडासा गहू आणि थोडे गूळ, थोडासा थोडे गहू घ्यायचे एका पुडीमध्ये आणि दुसऱ्या पुडीमध्ये थोडा गूळ घ्यायचा आहे आणि ते तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात दर मंगळवारी अर्पण करायचे आहे. तुपाचा दिवा, अगरबत्ती लावायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि ही क्रिया तुम्हाला दर मंगळवारी करायची आहे. त्यामुळे सांगते की हा जी संकष्टी चतुर्थी आलेली आहे ही मंगळवारपासून आलेली आहे, त्यात अंगारिका योग आलेला आहे, तर तुम्ही ही सेवा सुद्धा त्या दिवसापासून म्हणजे मंगळवारपासून पंचवीस जून पासून तुम्हाला ही तुम्ही ही सेवा करू शकतात. अगदी साधी सरळ सोपी आहे.
सुरुवातीला जायचं गणपती बाप्पाला, तिथे तुम्ही संकल्प करा आणि थोडे गहू आणि थोडा गूळ, दोन म्हणजे एक पेपर घ्यायचा आणि एका पेपरच्या पुडीमध्ये एका पुडीमध्ये गहू थोडे आणि म्हणजे मुठभर गहू आणि थोडे गूळ दुसऱ्या पुडीमध्ये बांधायचा, तूप अगरबत्ती घेऊन जायची. अगदी साधी सरळ सोप सोपी सेवा आहे पण खूप प्रभावी आहे. तर ते गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन सुरुवातीला तुमची जी काय इच्छा आहे, प्रबळ इच्छा, ती सांगायची की मला अशी अशी प्रॉपर्टी किंवा असं असं घर किंवा माझ्या जमिनी चा जो काय प्रश्न आहे तो सुटत नाहीये किंवा मला घ्यायची खूप इच्छा आहे. तर जे काय तुमचा संकल्प आहे म्हणजे प्रॉपर्टी बाबत जे काय तुमची इच्छा आहे ती तुम्ही गणपती बाप्पाजवळ बोलून दाखवायची आणि तुम्ही हे दर मंगळवारी सेवा करा, तुम्हाला खूप छान प्रभावी असा रिझल्ट दिसेल. तर ही एक सेवा आहे जी त्या दिवशी तुम्ही करू शकता. दुसरी आहे की ज्यांना संतती प्राप्तीसाठी तुम्ही अजून एक सेवा करू शकता, ती आहे श्री संतान गणपती स्तोत्रम. तर ह्याचं सुद्धा पठण सुरुवातीला जेव्हा तुम्हाला हे स्तोत्र सुरू करायचे असतात तर सुरुवातीला तुम्हाला गणपतीच्या मंदिरात जाऊन हे बघा प्रसाद खोबरं आणि गूळ हे घेऊन जायचं आहे. मोतीचूरचे लाडू किंवा खोबरं आणि गूळ गणपती बाप्पाला प्रसाद म्हणून अर्पण करायचा, तुपाचा दिवा, अगरबत्ती लावायची, गणपती बाप्पाजवळ आपली प्रार्थना सांगायची आणि तिथे बसून तुम्ही एक वेळेस करा, तीन वेळ तीन वेळेस करा किंवा नऊ वेळेस हा पाठ करू शकतात. अगदी छोटे स्तोत्र आहेत, म्हणजे स्तोत्र आहेत फक्त सहा सहा स्तोत्र आहेत. आणि खाली बघा याचं दिलेलं आहे की हे स्तोत्र नित्य म्हटल्याने संतती प्राप्त होते, संतती जगते आणि गणेश भक्त पुत्र प्राप्त होतो. तर ही सुद्धा सेवा तुम्ही मंगळवारच्या दिवसापासून म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवसापासून ज्यांना संतती बाबतीत प्रबळ इच्छा आहे तर त्यांना ते सुद्धा ते ह्या दिवसापासून करू शकतात. तर हेच गणपती स्तोत्र आहेत. चैतन्य लहरी म्हणून एक पुस्तक आहे, यामध्ये आहेत किंवा तुम्हाला गुगलवरती सुद्धा मिळून जातील. हे स्तोत्र जमलं तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, जेणेकरून ज्यांना काही हवं असेल तर ते तिथून घेऊ शकतात. तर श्री संतान गणपती स्तोत्रम, तर ह्या स्तोत्राचं सुद्धा तुम्ही त्या दिवसापासून संकल्पयुक्त सेवा सुरू करू शकतात. त्यानंतर प्रॉपर्टीसाठीचं आहे. तर अशा या सेवा आहेत ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या, म्हणजे ज्या मला माहिती आहेत किंवा ज्या आपण नेहमी करतो तर त्या सेवा मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. खूप लहान आहे काका मावशींपेक्षा, पण ज्या सेवा माहिती आहेत त्या शेअर करणं खूप म्हणजे वाटतं की कराव्या, कारण सेवेकरी घडवणं हे सुद्धा एक एक सेवाच आहे. आणि कुणाकड कुणा आपल्याला ज्या सेवा माहिती आहेत त्या दुसऱ्यांना सांगणं ही सुद्धा एक खूप मोठी सेवा आहे. कारण आपल्यामुळे कुणीतरी सेवेला लागतं, आपल्यामुळे कुणीतरी सेवा करायला लागतं आणि आपल्यामुळे कुणीतरी मंत्रजप करतंय किंवा त्यांच्या हातून ती सेवा घडते, तर ह्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाहीये. आणि म्हणजे स्वामी पण म्हणतात सेवेकरी घडवा. तर ही एक ह्या छोट्याशा सेवा होत्या ज्या किंवा उपाय होते किंवा काही प्रभावी उपाय होते जे जे माहिती होते आणि जे मला तुमच्यासोबत शेअर करायचे होते. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केलेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.